S P N news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आज आपण नाशिक मनपा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक उमेदवाराची मुलाखत घेतली, परंतु आज असं व्यक्तिमत्व आहे ज्या व्यक्तिमत्वाला कुठली निवडणूक लढवण्याची नाही, निवडणूक लढवायचीच नाही, परंतु एखाद्या उमेदवाराला त्यांना पाठिंबा द्यायचा आहे. तो उमेदवार म्हणजे लोंढे परिवार. लोंढे परिवाराच्या एक जर तोप आहे तर एक होप आहे, अशा होप असणाऱ्या दीक्षाताई लोंढे यांच्या जाऊबाई, ज्या त्यांना तोप म्हणून संबोधलं जातं, अशा स्नेहा भूषण लोंढे आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे ते ह्या महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मतदारांसाठी ते एक प्रेरणादायी स्रोत ठरत आहे. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत आणि आपण त्यांच्याबद्दलही माहिती घेऊन माहिती करून घेणार आहोत की कशा प्रकारे ते या निवडणुकीला सामोरे जात आहे. एखाद्या उमेदवाराला त्यांचा पाठिंबा मिळणं निश्चितच कौतुकास्पद असणार आहे. त्यांच्यासाठी ही प्रेरणादायी स्रोत ही निवडणूक असणार आहे, कारण पहिलीच निवडणूक आपली लोंढे परिवारात होत आहे. स्नेहाताई, स्वागत आहे तुमचं एस पी न्यूज नाशिकमध्ये. आपण बिंदास बोल हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, त्याच अनुषंगाने आपली थोडी माहिती आम्ही आमच्या दर्शकांना सांगाल का?
ओके, नमस्कार. मी सौ स्नेहा भूषण लोंढे. मी अ, माननीय श्री प्रकाशजी लोंढे साहेब यांची धाकटी सून. अ, तर आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता नाशिक महानगरपालिकेच्या अ, निवडणुका या स्टार्ट झाल्या आहेत आणि अवघ्या चौ चार दिवसांनंतर आपलं निवडणूक आहेत आणि या निवडणुकाच्या अनुषंगाने मी प्रचार कार्य चालू केलेले आहे. स- आपल्या सर्वांना माहिती आहे. आज अ, बोलायला गेलं तर आज मी खूप भावूक झालेले आहे की अ, आज जिथे मी बसले तिथे हा मान माननीय प्र प्रकाशजी लोंढे यांचा होता, पण काही परिस्थितीमुळे, काही कारणांमुळे ती ही मीटिंग अटेंड नाही करू शकत. तर त्यांच्या जागेवरती मी हे प्रचार कार्य चालू केलेले आहे आणि त्याच अनुषंगाने मी आज इथे तुम्हाला अ, तुमच्यासोबत बसलेली आहे. तर अ, अ, प्रचार कार्याचा अ, पद्धती अशा होत्या की स्टार्टिंगला आम्हाला साहेबांना उभं करायचं की नाही हा प्रश्न होता, कारण आम्हाला सगळ्या अ, ज्या फॉर्म्स होते ते फॉर्म फिलअप होतील की नाही, अनेक गोष्टींना आम्हाला सामोरं जावं लागलं. सगळ्या गोष्टींचे आम्हाला अ, अ, संदीप कर्णिक साहेब जे आहेत त्यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी आम्हाला सगळे कार्य तुम्ही सुरळीत पार पाडा असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला अनुमती दिली की लोंढे साहेब हे अ, नाशिक महानगरपालिका निवडणूक ही लढवू शकतात. तर अ, आम्ही सर्वात प्रथम मी तुम्हाला स्टार्टिंगपासून सांगू इच्छिते की आम्ही सर्वात प्रथम फॉर्म भरताना आम्हाला अनेक अडथळे आले, त्यांच्या सह्या घ्यायच्या होत्या, साईनसाठी आम्हाला इकडे तिकडे फिरावं लागत होतं. त्यामुळे आम्ही एका माणसाला ते सगळे अधिकार दिले, ते आपल्या परिवारातलेच आहेत, साठे सर, त्यांना अधिकार देऊन आणि कोर्टाकडनं ऑर्डर घेऊन आम्ही त्यांचा फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर आम्ही रिंगणात उतरलो. मला माझे पती अ, भूषण लोंढे आणि माझे सासरे प्रकाश लोंढे यांचा आदेश होता की बाई तुला आता रिंगणात उतरायचं आहे बरं का आणि तुला हा प्रचार चालू करायचा आहे. कारण माझ्या ज्या जाऊबाई आहेत त्या एकट्या किती कव्हर करणार होत्या. हा प्रभाग क्रमांक अकरा हा खूप मोठा परिसर आहे, हा लोंढे साहेबांचा खूप मोठा परिवार आहे आणि ह्या परिवारातल्या प्रत्येक सदस्याला भेटणं हे गरजेचं होतं. त्यांना सांगणं गरजेचं होतं की आज तीस वर्षापर्यंत लोंढे साहेबांनी केलेल्या कार्याची पोच पावती म्हणून आज तुम्हाला उभं राहायचं आहे.
तुम्हाला त्या कार्याची पोचपावती म्हणून उभं राहून जनतेला सगळ्यांना जनतेने सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे की लोंढे साहेब काय आहेत. <clears throat> लोक आता येतात आणि म्हणतात विकासाचे वारे, प्रभाग विकास कसा असावा. तुम्ही काय लोंढे साहेबांना विकास सांगणार आहे? त्या माणसाला विकास सांगण्याची गरज नाही, तो माणूस स्वतः मुळातच विकास आहे. तीस वर्षापासून ही जी जगतापवाडी आहे या जगतापवाडीचं स्वारबाबा नगर म्हणजेच लोंढे साहेबांचा विकास आहे. जर आताच्या काळातल्या माझ्या इच्छा मुलांना मी सांगते, माझ्या जन्माच्या आधीपासून लोंढे साहेब हे जे आहे हे कार्य करत आहे, समाजकार्य. त्यांना नगरसेवक पदाची गरज नव्हती. लोंढे साहेब हे नगरसेवक होण्यापूर्वी कोणाला माहिती नसेल तर सांगते, नाशिक महानगरपालिकेमध्ये ते इंजिनियर म्हणून काम करत होते. इंजिनियर म्हणून काम करत असताना त्यांची जी मंथली सॅलरी येत होती ती सॅलरी काही लोकां घरातल्या लोकांसाठी नव्हती, तर ती सॅलरी आल्या आल्या त्यांच्या घरामागे रांगा, घरासमोर रांगा लागायच्या की साहेबांची आज पगार झालाय आणि आज आपल्या घरातही किराणा येणार आहे. इथून लोंढे साहेबांच्या ह्या राजकारणात प्रवेश होण्याच्या किंवा आपण म्हणू शकतो समाजकारणाची सुरुवात, समाजकार्याची सुरुवात झालेली आहे. तर मला सांगायला खूप आनंद होतो की मी खरंच खूप नशीबवान आहे की त्यांच्यासारख्या ह्या एवढ्या चांगल्या घरात मी सून म्हणून आले आणि लोंढे साहेबांची चॉईस होते मी. <clears throat> त्याचप्रमाणे लोक सांगतात की विकास करू विकास करू. हे बघा, प्रभाग क्रमांक अकरामध्ये विकासाची गरज नाही. हा एकमेव प्रभाग नाशिक शहरामध्ये मला तरी वाटतं की जिथे खड्डेच नाहीये. खड्डा पडला की लोंढे परिवार आला, लगेच खड्डा बुजवून जातो.
आणि खड्ड्याचं आणि नातं आणि तुमचं देखील जर बघितलं की वडिलोपार्जित तुम्हाला राजकारणाचा वसा लाभलेला आहे, मग तुमचे जे आजवळ वगैरे असेल, तुमच्या माहेरबद्दल राजकारणाचा माहेरचा आणि तुमचा संबंध कसा होता?
हो. माझे आजोबा भिकचंद हरिभाऊ दोंदे हे आमदार होते देवळाली मतदारसंघामध्ये. त्याचप्रमाणे माझ्या घरातल्या अनेक व्यक्ती ह्या कार्यरत आहेत, ते समाजकारणामध्ये आहेत. तर मी लहानपणापासून ह्या प्रचार, रॅली, लोकांचे जे समस्या सोडवण्याचे प्रॉब्लेम्स ह्या सगळ्या गोष्टींना मी फेस केलेले आहे. मी सांगते, मी वयाच्या चार चौ चारच वर्षाची होते आणि तेव्हापासून मी प्रचार सुरू केलेला आहे. त्यामुळे माझ्यासाठी ही काही नवीन गोष्ट नाही आहे. पण जरी मी तिकडच्या राजकारण घराण्यातून आली आहे, मला लोंढे परिवारात आल्यानंतर कळालं इथे राजकारण नाही, इथे राजकारण दहाच पर्सेंट आहे. जरी लोंढे साहेब म्हणताय की वीस पर्सेंट, मला वाटत नाही, मी तर वीस पर्सेंटही म्हणत नाही. इथं शंभर टक्के फक्त समाजकार्य आहे. कारण कुठलाच नगरसेवक आजपर्यंत मी बघितला नाही की जो स्लम एरियात राहतो. लोक नगरसेवक झाले की बाहेर जाता आणि लगेच ते तिथे बंगले बांधतात आणि बंगल्यामध्ये राहतात. पण लोंढे साहेब हे एकमेव व्यक्तिमत्व आहे जे दोन परिवारांना वेगळ्या वेगळ्या घरात ठेवले. आज आम्हाला राहण्यासाठी जागा नाहीये. मी आणि माझे जे दुसरे धाकटे दीर आहेत ते आम्ही दुसरीकडे राहतो आणि माझे मोठे जे भाया आहेत आणि साहेब आहेत ते दुसऱ्या घरात राहतात. चूल जरी एक असली तरी राहायला आम्हाला जागा नसल्या कारणाने आम्ही दोन वेगळ्या घरात राहतो. ह्याच्यावरतून कळतं की लोंढे साहेबांनी स्वतःचा विकास केलेला नाही.
आणि एकंदरीत जर आता प्रश्न निर्माण होतो नाशिक मनपा निवडणुकीचा, नाशिक मनपा निवडणुकीला तुम्ही कुठल्या अंगाने बघता? आता तुमची जी निशाणी आहे, तुमच्या पॅनलमध्ये दीक्षा लोंढे आहेत, नंदिनी जाधव आहेत आणि प्रकाश लोंढे आहेत, तर यात या पॅनलची जी निशाणी आहे नारळ, हिला तुम्ही कसं प्रस्तुत करताय, जनतेसमोर कशा प्रकारे जाताय, तुम्हाला काय समस्यांना तोंड द्यावं लागत आहे?
अ, जनतेसमोर जाताना आम्हाला समस्यांना आता तोंड दे द्यावा लागत नाहीये. ही सांगण्यात मला अत्यंत आनंद होतोय की लोंढे साहेबांनी एवढं पेरून ठेवलेलं आहे की आम्हाला फक्त जाऊन म्हणायचं आहे, ताई लोंढे साहेब उभे आहेत हा, ते लगेच म्हणतात हा आम्हाला माहिती ना लोंढे साहेब उभे आहेत. ज्येष्ठ नागरिकांचा इतका चांगला प्रतिसाद आहे आम्हाला. आम्ही त्या दिवशी प्रबुद्ध नगरमध्ये आमची रॅली होती, सॉरी आमची सभा होती, चौक सभा, आणि त्या चौक सभेमध्ये जेव्हा आम्ही लोकांना सांगत होतो की लोंढे साहेब उभे आहेत, लोकांच्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलं आणि आम्हाला तिथे प्रचार करायची गरज पडली नाही. लोकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी स्वतःच येऊन साहेबांचा प्रचार केला.
आणि एक प्रश्न असा कौटुंबिक, आता असंख्य ठिकाणी भांड्याला भांडं लागतं, कौटुंबिक प्रत्येक घरात वाद कलह असतात, परंतु लोंढे परिवारामध्ये आता एक जर बघितल्या तर तुमच्या ज्या जाऊ मोठ्या जाऊबाई आहे दीक्षा लोंढे, त्या माजी नगरसेविका राहिल्या, गटनेता राहिल्या आर पी आयच्या, आणि त्या वेगळा प्रचार करता आणि तुम्ही वेगळा करता, दोघीं मिळून जर एक एकजुटीने जर प्रचार केला तर तुम्हाला वाटत नाही का ते एकदम चांगलं असेल व जनतेसमोर उदाहरण असेल? यात काय सांगाल?
नक्कीच तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आणि ह्या प्रश्नाचं उत्तर खरंच मला द्यावं वाटतं की खूप लोकांना किंवा विरोधी पक्षातल्या लोकांनी ह्या अफवा उठ उठवल्या आहेत की आमच्या दोघींमध्ये काही भांडणं चालू आहेत, तर तसा काहीही प्रकार नाही आहे. मी सगळ्यात पहिले स्पष्ट करू इच्छिते की आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आमच्या घरातले जे मेन करता धरता पुरुष आहेत, प्रकाश लोंढे साहेब, भूषण लोंढे आणि त्यांचे मोठे भाऊ दीपक लोंढे, हे तिघंही काही कारणानिमित्ताने आमच्या आपल्यासोबत इथे नाही आहेत. त्या त्यामुळे आता हा परिसर खूप मोठा आहे दादा, तर या परिसरामध्ये आपल्याला सगळ्यांना सामावून घ्यायचंय, प्रत्येकाच्या घराघरात आपल्याला जायचंय. जर दीक्षाताई आणि मी सोबत हा प्रचार केला तर एवढं सगळं कव्हर होणं शक्य नाहीये. प्रभाग क्रमांक अकरा हा खूप मोठा परिसर आणि खूप मोठा परिवार आहे. या परिवारातल्या प्रत्येक व्यक्तीला आम्ही भेटावं, पर्सनली जाऊन प्रत्येकाच्या घरात आम्ही त्यांच्याशी बोलावं. त्यामुळे आम्ही दोघींनी वाटून घेतलेलं आहे की तुम्ही हा परिसर जर कव्हर करताय तर मी हा परिसर कव्हर करते, मी लोकांच्या डोर टू डोर जाऊन येते, तर ताई तुम्ही रॅली काढा, सभा घ्या. असं आमचं वाटून घेतलेलं हे काम आहे. आमच्यात कुठल्याही प्रकारचे वाद नाही, कारण आम्ही लोंढे साहेबांच्या लेकी आहेत आणि इथं वाद होणं शक्य नाही.
निश्चितच खूप सुंदर असं तुम्ही विश्लेषण आजपर्यंत संपूर्ण नाशिककरांना विश्लेषण आजपर्यंत संपूर्ण नाशिककरांना जे वाटत होतं, सातपूरकरांना वाटत होतं, प्रभागातील नागरिकांना वाटत होतं, त्यांना सर्वांना हे दिलेलं एक उत्तर आहे की जेणेकरून लोंढे परिवाराच्या दोघी सुनांमध्ये कुठलाही वाद नाही. दोघी म्हणजे तिघी, तीन सुना आहेत तुम्ही, त्या देखील प्रचार करतात, लहान्या लहान्या ज्या जाऊबाई आहेत त्या पण प्रचार करतात. परंतु आता एक असं अवघ्या दोन ते तीन दिवसांवरती मतदानाचा दिवस आलेला आहे. मतदानाच्या दिवशी नारळ ही निशाणी, आता नारळमध्ये तीन उमेदवार आहेत, नारळ या निशाणीवर जे बटना नारळ निशाणीसमोर बटन दाबून तुम्ही विजयी करणार, पण सर्वात महत्त्वाचा अजेंडा, पुष्कळशी कामं तर विकास कामे झालेली आहेत प्रभागामध्ये, मग पुढचा अजेंडा काय असणार निवडणुकीचा? तुम्ही कशा प्रकारे दीक्षा लोंढे, नंदिनी जाधव आणि प्रकाश लोंढे यांना मग तुमच्या मार्फत काय सांगणार त्यांना?
मला त्या अ, त्यांना सांगण्याची अ, एवढी काही खास गरज वाटत नाही, कारण आमचे मार्गदर्शकच प्रकाशजी लोंढे आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आज आजपर्यंत प्रभाग क्रमांक अकराचा हा विकास झालेला आहे. मी थोडक्यात त्यांच्या विकास कार्याची तुम्हाला एक पोचपावती देते की इथे तीस वर्षापूर्वी गॅसकेट फायबरचे घर होते. त्या फायबरच्या घरांचे आज तुम्ही कुठलीही झोपडपट्टी, स्लम एरिया बघा, तुम्हाला कुठेच दुमजली तीन मजली बंगले असे दिसणार नाही. तर ते बंगल्यांचं इथं सुशोभीकरण म्हणू शकता तुम्ही झालेलं आहे. रस्ते इथं मातीचे होते, त्या मातीच्या रस्त्यांपासून कॉन्क्रिटीकरणचे रस्ते झालेले आहेत. त्याचप्रमाणे इथं पाणी नसायचं, टँकर यायचा, टँकर आल्यानंतर लोकांचे भांडणं व्हायचे, त्याच्यामध्ये चेंगराचेंगरी व्हायची, पाणी पुरायचं न नाही. पण जेव्हा लोंढे साहेब हे नगरसेवक झाले तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिले पाण्याच्या समस्या सोडवल्या, त्यांनी टाक्या बसवल्या, घरोघरी गल्लोगल्लीमध्ये त्यांनी पाण्याची पाईपलाईन बसवली. त्यानंतर कुठे तुम्हाला गटार किंवा सांडपाणी असं दिसणार नाही. प्रभाग क्रमांक अकरामध्ये अत्यंत असं एकदम स्वच्छ हा प्रभाग क्रमांक अकरा आहे. कोणी आल्यानंतर कोणाला वाटत नाही की हा झोपडपट्टीचा एरिया आहे की हा स्लम एरिया आहे. सगळ्यांना वाटतं ही एक कॉलनी आहे. अशा एकदम उत्कृष्ट पद्धतीने लोंढे साहेबांनी ह्या प्रभागाचा विकास केलेला आहे. लाईट, पाणी, नळ सगळ्या गोष्टींचा विकास केलेला आहे. पण मला आता असं वाटतं की जे पुढे आता ही जी पुढची पिढी आहे ही जेनझी आहे, जेनजी जेनझी आहे आणि त्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जास्त क्रेज आहे.
सुज्ञ सुज्ञ आहे.
आता जे सध्या आपण बघू शकतो, मी स्वतः एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, मी बार्कलेज कंपनीमध्ये काम करते आणि मला असं वाटतं की मी माझ्या नजरेने अशी बघते की हे विकास कार्य तर होतच राहणार आहे. इथे विकास करण्याची गरज नाही. इथे रस्ता रस्ते, पाणी, नळ, लाईट सगळं झालेलं आहे. आता जी मेन पिढी आहे, मला वाटतं त्यांच्या रोजगाराबद्दल आपण विचार करूयात, त्यांना कसं कामात आपण व्यस्त करू शकतो, इथे वाचनालय आपण बनवू शकतो, लोकांना कसं असं आपण सुशिक्षित करू शकतो, कसं आपण त्यांना घडवू शकतो की आत्ताच्या पिढीला आपण जेनझी जे पिढी आपण म्हणतो त्यांना आपण ए आयच्या पद्धतीने कसं नेऊ शकतो, आपल्या विकास कार्यातून त्यांना काय मदत होईल ती मदत मी करायला तयार आहे.
परंतु एक आता तुम्ही टेक्नॉलॉजीबद्दल विषय काढला आहे, टेक्नॉलॉजीमुळे कुठंतरी माणूस पण हरवत चालला आहे. सध्या समाजामध्ये प्रत्येकाला समाजामध्ये पाय खेचण्याची खूप मोठी पद्धत असते की आपण लोंढे साहेब म्हणजे म्हणायचेत की विरोधक असले पाहिजे, निंदकाचे घर असावे शेजारी, पण निंदकाचे घर इतके शेजारी असावं की निंदकच आपला कट्टर विरोधक होईल असं कधी वाटलं का तुम्हाला?
हे बघा, लोंढे साहेबांनी अनेक पुष्कळ नेते घडवले, ह्या गोष्टींचा आम्हाला कधीच फरक पडला नाही. लोंढे साहेबांचं कामच ते की नेते घडवणं, तू तुझ्या पद्धतीने लढ, कोणी लढत असेल तर लढू द्या, ही अस्तित्वाची लढाई आहे. पण सगळ्यांना माहिती आहे की लोंढे साहेबांच्या मागे त्यांचा हा फौजफाटा एकदम खंबीरपणे उभा आहे. त्यांना कोणीही काय करू शकत नाही. आम्ही डगमगतच नाही. आम्हाला लोंढे साहेबांची शिकवण आहे, सत्याच्या मार्गावरती चला. सत्य हे वेळ लेट उशिरा कळतं, पण ते आयुष्यभर टिकतं. खोट्याचा विजय होत नाही. त्यामुळे आम्हाला या विरोधकांचा किंवा आमच्यापासून शिकलेल्या लोकांचा आम्हाला काहीच फरक पडत नाही. उलटा मी त्यांना सगळ्यांना ऑल the best करते की तुम्ही लढा आणि आम्ही लढतो. ही अस्तित्वाची लढाई आहे आणि ही विकासाची लढाई आहे. आणि विकास तर सगळ्यांना माहिती आहे की लोंढे साहेबांनी काय विकास केला आहे, मला सांगण्याची गरज नाही. तर मला असं वाटतं माझ्या माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर बघितलं तर मी जे आत्ताची जनरेशन आहे मी त्यांना कसं सुशिक्षित करेल आणि वेल एज्युकेटेड बनवेल ह्याच्याकडेच माझा कौल असेल. बाकीचे तर विकास कार्य लोंढे साहेबांना सांगण्याची गरज नाही आहे, ते स्वतःच मुळात हुशार आहेत.
आणि एकंदरीत जर बघितलं की आता एक सुनबाई ॲडव्होकेट, दुसऱ्या सॉफ्टवेअर इंजिनियर आणि महिला सक्षमीकरणाचा खूप मोठा प्रश्न सातपूरच्या या प्रभाग क्रमांक अकरामध्ये आहे. महिला सक्षमीकरणासाठी आपण काय प्रयत्न कराल, काय सांगाल?
मी कालच महिलांसोबत मीटिंग घेतली. आपल्या इथे क्रांती चौक झालं, स संतोषी माता नगर झालं, प्रबुद्ध नगर झालं किंवा गौतम नगरच्या महिला ज्या झाल्या, तर मी महिलांना बोलले की तुम्ही वेगवेगळे कोर्सेस करा. आता आपल्याला माहिती कुंभमेळा येतोय, कुंभमेळ्यामध्ये खूप लोकांना गरज पडणार आहे, नर्सची गरज पडणार आहे, जे हॉस्पिटलमध्ये काम करतात वर्कर त्यांची गरज पडणार आहे. तर त्या अनुषंगाने तुम्ही ते कोर्सेस करा. तुम्हाला ते कोर्सेस करताना जर सरकारकडनं काही मदत लागत असेल तर तुम्ही मला सांगू शकता. मी जरी राजकारणात नसले पण माझे जे पती आहेत भूषण लोंढे यांना या गोष्टीचं चांगलं नॉलेज आहे. ते नगरसेवक नसताना त्यांनी गौतम नगर येथे रस्ता बनवला, सिद्धार्थ चौकात रस्ता बनवला, गौतम नगरला मंदिर त्यांनी मंदिरामध्ये पण मंदिर बांधण्यात पण मदत केली. तर इथल्या बायकांसाठी मला असं वाटतं की सगळ्यांनी एकजूट व्हावं, एक मंथली एक मीटिंग घ्यावी, त्या मीटिंगमध्ये सगळ्या बायकांच्या समस्या आपण समजून घेऊ आणि त्या समस्यांना कसं सामोरं जायचं आणि त्याच्यातनं बाहेर येण्यासाठी आपण काय काय करू शकतो. मला काय वाटतं, रोजगार पद्धती उपलब्ध होणं हे खूप गरजेचं आहे. तसं तर प्रभाग क्रमांक अकरामध्ये माणसांपेक्षा बायकाच हुशार आहेत, हे लोंढे साहेबांच्या सगळ्या लेकी आहेत, यांना गरज नाही काय सांगण्याची. पण मला असं वाटतं की आपण नवनवीन उपक्रम राबवू. आता जे पुढच्या आता आपल्याला माहिती की आपलं जे कलयुग आहे त्याच्यात खूप नवीन नवीन गोष्टी येतात, बरोबर? तर नवीन नवीन गोष्टीच्या आधारे आपण त्यांना ट्रेन करू आणि ट्रेन केल्यानंतर रोजगार कसा प्राप्त होईल याच्याकडे आमचा कल असेल.
आणि एक शेवटचा प्रश्न, आता तुम्ही म्हटलं की जसं महिला या ठिकाणी लोंढे साहेबांच्या लेकी आहे, आता दोन महिलाच या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे. या महिलांना म- प्रभागातील पुरुषांचा कसा पाठिंबा मिळतो? जो तरुण वर्ग आहे, युवा वर्ग आहे, जे जेंट्स आपण त्यांना संबोधलं जातं, मेल जे कॅटेगरी असते, हे पुरुषांचा पाठिंबा कसा तुम्हाला मिळतोय दोघी जणींना?
आम्हाला पुरुषांचा पाठिंबा खूप चांगल्या प्रकारे मिळतोय, आम्हाला ज्येष्ठ नागरिकांचा पाठिंबा खूप चांगल्या प्रकारे मिळतोय. आज मी प्रत्येक घराघरांमध्ये जाऊन लोकांचे आशीर्वाद घेते आणि मला खरंच खूप अभिमान वाटतो की खरंच लोंढे साहेबांनी काय करून ठेवलं आहे, काय चमत्कार आहे, काय कमाल आहे.
की कुठेही गेलं तर कोणीच तोंड वाकडं करत नाही. सगळेजण असे असतात, अरे बापरे लोंढे साहेबांची सून आहे, या या या, सगळे आमचे औक्षण करतात, कोणी आम्हाला चांगल्या शुभेच्छा देतं आणि कोणी कोणी तर आमच्या सोबत निघतं प्रचाराला, चला ताई आम्ही पण येतो. म्हणजे आम्हाला पुरुषांचा असो, महिलांचा असो, ज्येष्ठ नागरिकांचा असो, इव्हन लहान लहान मुलं ज्यांचे मतदान पण नाही आहे त्यांचाही पाठिंबा आहे. तुम्ही बघू शकता आता सोशल मीडिया या ज्या नवीन निवडणुका आहे त्याच्यामध्ये सोशल मीडियाचा खूप मोठा हात आहे. याच्या अगोदर ह्या गोष्टी नव्हत्या, पण आता ह्या ज्या निवडणुका आल्या ह्याच्यामध्ये इंस्टाग्राममध्ये खूप जास्त व्हिडिओज व्हायरल होत आहे. तर तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता की आम्हाला लोकांचा इतका प्रतिसाद आहे की मला खरंच आपुलकी वाटते की खरंच माझ्या सासऱ्यांनी काय पेरून ठेवलंय बाबा, की ते नसताना पण लोकांचा एवढा प्रतिसाद आम्हाला भेटतोय. मी त्याच्याबद्दल खरंच सगळ्या जनतेचं मनापासून आभार मानते की तुम्ही सगळ्यांनी आम्हाला ह्या दुःखाच्या काळामध्ये आमच्या मागे खंबीरपणे उभे राहिले. आम्हाला हवं नको. एक वेळ अशी होती की लोंढे साहेब जनतेचं बघायचे की काय हवंय काय नकोय, पण ह्या काळामध्ये लोकांनी आमचं बघितलं की तुम्हाला भाजीपाला आहे का, की तुम्हाला किराणा आहे का, मुलं आजारी आहेत का, आम्ही हॉस्पिटलला नेऊ का. तर नक्कीच मला सगळ्या प्रभाग क्रमांक अकरामधील लोकांचं आणि इतरही जनतेचं, पूर्ण नाशिक जिल्ह्याच्या जनतेचं किंवा पूर्ण महाराष्ट्राचं मी आभार मानते की तुम्ही आम्हाला या संकटाच्या काळामध्ये मदत केली. आणि नक्कीच तुम्ही सर्वांनी प्रभाग क्रमांक अकराला मी सांगू इच्छिते की तुम्ही सर्वांनी नारळ ही निशाणी चालवा, पॅनल टू पॅनल मतदान करायचं हे विसरू नका आणि एक मतदान तुम्ही तुमच्या मनाने कोणालाही देऊ शकता. असे चार मत देणं गरजेचं आहे. जर तुम्ही तीन मत दिले तर ते ग्राह्य धरले जाणार नाहीये आणि नारळ निशाणीला लक्षात ठेवा. एवढे बोलते आणि मी इथं थांबते. जय हिंद, जय बुद्ध, जय श्रीराम.
आणि एक गोष्ट आता शेवटचं तुम्ही थांबल्यात बरोबर आहे, पण लोंढे साहेबांचं एक वाक्य आठवलं, किती येऊ द्या संकटाच्या लाटावरती लाटा, जोपर्यंत माझ्यासोबत आहे हा कार्यकर्त्यांचा फौज फाटा, तो आमचा जो कोणी जाईल आमच्या वाटा त्याचा काय कायमचा आम्ही काढून टाकू काटा.
फौजफाटा.
निश्चितच अशा घोषणा साहेबांकडनं ऐकायला मिळायच्या. एक शेवटचं आव्हान तुम्ही प्रभागातील नागरिकांना आणि जनतेला काय कराल?
शेवटचं आव्हान असंच असेल माझं की कुठल्याही खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका, कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. तुम्हाला माहिती लोंढे साहेबांचं कार्य काय आहे, लोंढे परिवाराचं कार्य काय आहे आणि ते लक्षात ठेवून येत्या पंधरा तारखेला तुम्ही या सर्व गोष्टींना मागे ठेवून फक्त नारळ निशाणीवरती बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा आणि आपल्याला चार मतदान करायचे आहे हे विसरू नका. जरी आपले पॅनलमध्ये तीन उमेदवार असले तरी तुम्हाला एक मतदान कोणालाही करता येणार आहे, ते आहे क मधलं मतदान, कारण सौ दीक्षा दीपक लोंढे ह्या अ मधनं ल लढत आहेत, सौ नंदिनी जाधव ह्या ब मधनं आणि मान्य श्री प्रकाशजी लोंढे साहेब हे ड मधनं लढत आहे आणि त्यांचा अनुक्रमांक हा नऊ आहे. तर कुठल्याही खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. तुमचे मतदान हे खूप मोलाचे आहे, अनमोल आहे, हे विकासाचे आहे आणि जरी लोंढे साहेब इथे नसले तरी त्यांचं विकास कार्य आणि त्यांचे पुढचे विजन हे तुमच्यासोबत नेहमी असणार आहेत. ही थोड्या दिवसांची लढाई आहे आणि ही आपण निश्चित जिंकू. आपला प्रभाग क्रमांक अकरा आपल्या सर्वांना निश्चित मी सांगू इच्छिते की तुम्ही ह्या सोळा तारखेला तयार राहा. आपल्याला गुलाल हा उधळायचाच आहे. मी काय ओव्हर कॉन्फिडंट नाही आहे, पण भेटलेले जे तुमचा प्रतिसाद आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं, हो, आत्मविश्वासाने मला असं वाटतं हार जीत काही होऊ द्या, आपल्याला फरक पडत नाही, पण लोंढे परिवार हा नेहमी तुमच्यासोबत राहील मरेपर्यंत.
तुमचा आत्मविश्वास
लोंढे परिवार हा एल I C आहे, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. एवढे बोलते आणि ते थांबते. जय हिंद.
तर या होत्या सौ स्नेहा भूषण लोंढे. आम्ही तुम्ही आमच्याशी चर्चा केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आपल्यालाही शुभेच्छा निवडणुकीसाठी. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.